महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीने जय भीम पॅंथर एक संघर्ष हा चित्रपट समाज बांधवांना दाखवण्यात आला.
सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला जय भीम पॅंथर हा चित्रपट परभणीमध्ये प्रतिष्ठित प्रदर्शित होत आहे आणि पहिला शो दाखवण्याचं भाग्य या परभणीकरांना कोणी दिलं तर सन्माननीय डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शो आयोजित करण्यात आलेला होता. तुम्ही पाहिला असेल की या पिक्चरमध्ये या ज्यामध्ये परभणीचे कलाकार आहेत त्या चित्रपटामध्ये आणि चित्रपटामध्ये स्मृतिशेष राजा डहाले होते, त्यांचे पॅन्थर होते, त्या पॅन्थरची चळवळ खऱ्या अर्थाने यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. नामांतराच्या वेळेमध्ये कशा प्रकारचा संघर्ष झाला किंवा त्यांच्या कशा प्रकारचं त्यांचं लेखन होतं, ते खूप मोठे साहित्यिक, एक विद्रोही साहित्यिक म्हणलं तर वावगं ठरणार नाही, पण अशा प्रकारचे साहित्यिक होऊन गेलेले आहेत आणि त्यांचं कार्य येणाऱ्या समाजाच्या प्रत्येक युवकापर्यंत पोहोचण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असतं तर आमच्या डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांनी केलं. सिद्धार्थ भाऊचं काम जर तुम्ही पाहिलं असेल तर सातत्यानं समाजाच्या विकासासाठी काम करणारा हा एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीचं वाटप असेल किंवा इथून त्यांनी जी पदयात्रा काढली होती, भगवान गौतम बुद्धांच्या अस्थिचं मला वाटतं महाराष्ट्राला किंवा देशाला पहिल्यांदा दर्शन घडवण्याचं काम कुणी केलं असेल तर डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केलं. सातत्यानं समाजाच्या विकासासाठी झटणारे व्यक्तिमत्व आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा जोपर्यंत, मी तर म्हणेन की स्वातंत्र्य तोपर्यंत टिकतं जोपर्यंत चळवळ असते खऱ्या अर्थानं, म्हणून ज्या अशा चळवळी होऊन गेलेल्या आहेत त्या चळवळीला परत एकदा जिवंत स्वरूप लोकांच्या डोळ्यासमोर आणण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून सिद्धार्थ भाऊन केलेलं आहे. आणि भविष्यातही अशा प्रकारचं समतेची लढाई, एकतेची लढाई, संविधान वाचवण्याची लढाई त्यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीमध्ये चालू राहील. परत एकदा दोन्ही जयंतीच्या सर्व लोकांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.